Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात Vishwa 24 News. सध्याची सगळ्यात मोठी breaking news. बापरे, अक्कलकोट तालुक्यात 12 तलवारी जप्त, काय होता प्लॅन? सोलापूर. बेकायदेशीरपणे बाळगलेल्या तब्बल 12 तलवारी अक्कलकोट तालुक्यातील जेऊर या भागातून जप्त करण्यात आल्या आहेत. या तलवारी फ्लिपकार्ट या ऑनलाईन वेबसाईटवरून मागवल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात 11 जणांना ताब्यात घेण्यात आलंय. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने नुकतीच राज्यातील नगरपालिका यांचा निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्या अनुषंगाने सोलापूर जिल्ह्यात आदर्श आचारसंहिता जाहीर झालेली आहे. सदर आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन होऊन शांतता व भयमुक्त निवडणुका पार पाडण्यासाठी तेजस्वी सातपुते, पोलीस अधीक्षक, सोलापूर ग्रामीण यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांना जिल्ह्यात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले आहे. त्या अनुषंगाने सुहास जगताप, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या पथकास अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या लोकांबाबत कारवाई करण्याबाबत सूचित केले होते. त्यावरून सपोनी पोरे यांच्या पथकास अक्कलकोट तालुक्यातील जेऊर भागामध्ये पंजाब राज्यातून एक इसम अवैधपणे तलवारी मागवून घेऊन तो या भागातील लोकांना विक्री करत असल्याबाबतची बातमी समजून आली होती. त्याबाबतची पडताळणी करण्यासाठी सपोनी पोरे व पथकाने जेऊर गावात जाऊन पंजाबमधून तलवारी मागवून विक्री करणाऱ्या इसमास ताब्यात घेतले. त्याच्याकडे विचारपूस करता त्याने सुरुवातीस उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु त्यास अधिक विश्वासात घेऊन तपास केला असता त्यांनी फ्लिपकार्ट या ऑनलाईन वेबसाईटवरून पंजाब राज्यातील तलवारी मागवून घेतल्या. सदर तलवारी या अक्कलकोट तालुक्यातील जेऊर, पानमंगरूळ, करजगी व अक्कलकोट शहरातील तसेच दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी गावातील लोकांना विक्री केली असल्याची कबुली दिली. त्यावरून सदर तलवारी विकत घेणाऱ्या लोकांचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शोध घेतला. सदर इसमांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून जेऊर येथील इसमाकडून विकत घेतलेल्या एकूण 12 तलवारी जप्त करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या आकाराच्या व लांबी रुंदीच्या एकूण 26,100 रुपये किमतीच्या जप्त करण्यात आलेल्या फ्लिपकार्ट या ऑनलाईन वेबसाईटवरून तलवारी मागवणारा व विकत घेणारे असे एकूण 11 लोकांविरुद्ध अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास सपोनी काकडे हे करीत आहेत.
या प्रकरणात बमलिंग पंचाक्षरी बमगोंडा राहणार काशीराया काका पाटील वस्ती जेऊर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. राहुल सिद्धराम हेडवे वय 20 वर्ष राहणार हेडवे वस्ती करजगी. अनिल मल्लिकार्जुन हेडवे वय 20 वर्ष राहणार हेडवे वस्ती करजगी, तालुका अक्कलकोट. रवी सुभाष चव्हाण वय 23 वर्ष राहणार जोगी गल्ली करजगी, तालुका अक्कलकोट. गजप्पा नागप्पा गजा वय 23 वर्ष राहणार गजानन वस्ती करजगी, तालुका अक्कलकोट. मनपाक शिराज मिरगी वय 22 वर्ष राहणार मड्डी वस्ती पान मंगरूळ, तालुका अक्कलकोट. नबीलाल अब्दुल रजाक मळी वय 20 वर्ष राहणार जमादार गल्ली पान मंगरूळ, तालुका अक्कलकोट. गौतम अंबादास बनसोडे वय 19 वर्ष राहणार भीमनगर बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर. सुरेश इंडे वय 20 वर्ष राहणार बुधवारपेठ अक्कलकोट. शबीर हसन नदाफ राहणार बंकलगी, तालुका दक्षिण सोलापूर. नागण्णा सुभाष तळवार राहणार पान मंगरूळ, तालुका अक्कलकोट या 11 जणांना अटक करण्यात आली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.